हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी. Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर घरोघरी गौरी आगमन झालंय आणि गौरींसाठीच आज मी आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री sayali sanjeev हिच्या घरी. आत्ताच पूजन झालंय तिचं गौरींचं करून. खूप स्वागत Rajshri Marathi मध्ये.
Thank you so much Darshana. Thank you.
सुरुवातीलाच गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा तुला.
तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या प्रेक्षकांना सुद्धा.
कशी आहे सायली?
मस्त एकदम.
आत्ता जस्ट पूजा झाली आणि इतक्या सुंदर दिसतायत त्या, इतकं छान तू त्यांना नटवलंयस. खरं तर हे माझं सुद्धा पहिलं वर्ष आहे की मी इकडे आले तुझ्याशी गणपतीच्या निमित्तानं गप्पा मारायला. सो कधीपासून सुरुवात झाली आहे तुमच्या घरी बाप्पा यायची आणि गौरी?
बाप्पा कधीपासून येतोय हे मला खरंच माहिती नाही, पण माझे वडील सांगायचे तेव्हापासून गौरींना 150 वर्षाची परंपरा आहे आणि हे मुखवटेसुद्धा शाडू मातीचे आहेत, हे पण 150 175 वर्ष जुने आहेत आणि ते तसेच जपून ठेवलेत. आपली लाकडी मुदगल असते ना पेहलवानांची, त्याचा बेस आहे त्याला, त्याच्यावर त्याला खाचे करून त्याच्यावर गौरी उभारली जाते आणि हे सगळं 150-200 वर्ष जपत आलेत आणि त्याला फक्त 5-6 वर्षांनी जसं मुखवट्याचा थोडासा रंग गेला किंवा काय, तर त्याच्यात फक्त बदल केले जातात, पण बाकी त्या म्हणजे त्याचा जो मूळ रूप आहे ते काहीच बदललं जात नाही.
आणि ना मी जसं तुला मगाशी विचारलं की या दोघींना तू सारखे दागिने घातलेत, दोघींना तू सारखं सुंदर सजवलंयस. खरं तर ना या सगळ्या गोष्टींची खूप आधीपासून तयारी करावी लागते, कारण बरंच असतं गौरी आगमन करणं. कधीपासून तयारी करतेस आणि यावेळी काय काय खास तुझ्याकडनं गेलंय गौरी?
मला नाही माहिती खरं तर. मी खूप प्रयत्न केला, कारण पहिल्यांदा इथे मुंबईच्या घरी gauri ganpati आहे. नाशिकला असतानाही मी अशाच पद्धतीने करते. दरवर्षी नवीन जरीच्या साड्या आपण घेतो गौरींसाठी. गणपती गौरींसाठी दरवर्षी काहीतरी नवीन, काहीतरी आपण जसं दरवर्षी काहीतरी स्वतःसाठी नवीन घेतो तसं त्यांच्यासाठी नवीन. तर यावर्षी काही जुने दागिने आहेत, जसं मी म्हटलं खूप जुनी परंपरा आहे. तसं गळ्यात एक ठुशीसारखा, तर मला त्याला काय म्हणतात हे पण माहीत नाही, पण गोठ जसा असतो तसं गळ्यात एक घालायचं आहे जे, आणि हातात गोठ आणि पाटल्या आहेत त्या पण जुन्या आहेत. बाकी सगळे दागिने नवीन आहेत. तर एक चंद्रकलम म्हणून पुण्यात आहे, ती खूप प्रेमाने माझ्यासाठी दागिने बनवते इतर वेळी. मग मी तिला म्हटलं गौरींसाठी बनव माझ्या, तर तिने नथीपासून सगळे ठुशी, त्याच्यानंतर एक पुतळी हार नाही म्हणता येणार पण तशा सारखा एक हार आहे आणि एक तीन पदरी हार, मंगळसूत्र सगळं तिने बनवून दिलेलं आहे.
आणि अर्थात तू मगाशी कौतुक केलं तसं हार महेश निकम म्हणून आळंदीचे आहेत, त्यांच्या आळंदीवरनं हार आलेत.
हार, हो. आळंदीवरनं हार आले.
आणि इथे काय माहिती पण मुंबईत खूप धावपळ होते, हार घ्यायला जा, मग ताजे हार हवेत, मग ते कसे मिळवा, मग त्याच्यासाठी मला दादर किंवा माटुंग्याला जायला पाहिजे.
हो.
तर या सगळ्या गडबडीत ते जमत नाही. तर त्यांनी आमच्या गुरुजींबरोबर हे हार पाठवलेत आणि हे खूप त्यांनी त्यांच्याच इच्छेप्रमाणे त्यांची कला वापरून त्यांना जसे हवेत तसे हार केले. त्यामुळे यावर्षी बरंच काय काय नवीन आहे. तुला निधी माहितीच आहे, निधीच्या भरजरीमधनं या साड्या तिने पाठवल्या आहेत.
हो हो. वा, साड्या आल्या आहेत गौरींसाठी.
त्यामुळे सगळ्यांनी हातभार लावलाय.
खूप मस्त. म्हणजे तू म्हणालीस की नैवेद्यासाठी तू सुद्धा सगळेजण हातभार लावतायत. लाईक you said की 150-200 वर्षाची ही परंपरा आहे. दरवर्षी काही ना काहीतरी नवीन आपण शिकत असतो, आपल्याला मिळत असतं. पण एक अशी लहानपणीची म्हणूया आठवण असते, ती दरवर्षी या सणाला आपल्याला येते. सायली, आत्तापर्यंत जेव्हापासून बाप्पा येतोय आणि गौरी येते आणि तुला समजायला लागलं, काय कोणती गोष्ट तुला दरवर्षी या सणाला आठवते?
मला तर मोदकच आठवतात पहिले, मोदक आणि पुरणपोळी.
पुरणपोळी.
आणि गौरींना आंबील नैवेद्याला असते ज्वारीच्या पिठाची, जी मी आईला महिन्यातनं दोनदा तरी बनवायला लावते, कारण त्याच्यासारखं काय म्हणू आपण पौष्टिक नाश्ता नाही आपल्यासाठी.
हा हा हा. नाही, हो.
इतका इतका सुंदर. पण ती आंबील ना याच दिवशी छान बनते.
हम्म, हम्म.
ती दर दिवशी आईकडनं वेगळी बनते, पण या दिवशी जशी बनते तशी कधीही बनत नाही.
हम्म.
पण ती आणि मोदक ही माझी आठवण आहे. आणि स्पेशली आत्ता मी आईला पण काल म्हटलं की मला आत्ता कळते की बाबा काय करायचंय, कारण मी गणपतीची पूजा करायचे तर मी पूजेला बसलेले असायचे, त्यामुळे बाकीच्या तयारीची मला काही संबंध नसायचा.
हो. हम्म.
मी नुसती उठायचे, आंघोळ करायचे, छान साड्या नेसून पूजेला बसायचे.
बरोबर. हम्म.
या व्यतिरिक्त मला काही माहिती नव्हतं.
खरं.
पण मला आता काल परवापासून गणपती बसल्यापासून जी तयारी करावी लागली आहे ना इथे असल्यामुळे, तेव्हा मला कळलं की बापरे, ही खूप तयारी असते.
अगदीच. बाप्पाला काय सांगितलंस पण यावर्षी?
मी खरं तर काहीच नाही सांगितलं, आता मी ठरवेन आणि सांगेन.
अजून काही सांगितलं नाही.
नाही, काहीच नाही. इतकी तयारी, मग त्याच्यासाठी काहीतरी करा, मग त्याच्यासाठी नवीन रोज वेगवेगळे नैवेद्य, त्यानंतर गौरीची तयारी, या सगळ्या तयारीत काहीतरी त्याला सांगायचं हे मी विसरून गेले.
अगदी तो ठरव आणि सांग बाप्पाला. पण आता या निमित्ताने नक्कीच विचारायला आवडेल, काय अपकमिंग प्रेक्षक बघणार आहेत, बाप्पा आलाय, गौरी आली आहे, एक तर thank you कशासाठी म्हणशील त्यांना आणि प्रेक्षकांना काय काय सरप्राईजेस आहेत इथून पुढे?
Thank you की या घरी आलात पहिले तर. आणि प्रेक्षकांसाठी छान सरप्राईज आहेच आहे, ज्या माध्यमात त्यांना मला बघायला आवडतं.
हां.
सरप्राईज सरप्राईज ठेवेन मी, पण मालिका माध्यमात त्यांना मला बघायला आवडतं, तर मी जरूर मालिका माध्यमातून तुम्हाला लवकर दिसेन.
ओके.
आणि काही सिनेमे पण येत आहेत, बाकी पण काही प्रोजेक्ट्स आहेत, पण तरी एक प्रेक्षकांशी रोजचा जो कनेक्ट असतो तो सिरियलच्या माध्यमातून असतो, त्यामुळे मला तिथे यायला आवडेल आणि लवकरच मी येणार आहे.
हो.
पण त्याचं सरप्राईज मी काय फार आत्ता उघडत नाही.
अगदीच, आणि वाट बघूया सरप्राईजची.
<laughs>
सायली खूप सुंदर दिसतीये, नवारी साडी फारच शोभून दिसतीये तुला. Thank you so much आणि इथे येऊ दिलंस, इतकं दर्शन झालं आणि इतक्या छान गप्पा मारल्या. शुभेच्छा तुला.
Thank you so much Darshana आणि thank you Rajshri Marathi. तुम्ही कायम माझ्या प्रवासात आहात पहिल्यापासून आणि thank you. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. Thank you.